lakhpati didi yojana नक्की आहे तरी काय? कसा करायचा अर्ज? काय मिळतो फायदा? संपूर्ण माहिती बघूयात. सध्या महाराष्ट्रासह देशभरात लखपती दीदी योजनेची चर्चा चालू आहे. या योजनेचा कार्यक्रम नुकताच पंतप्रधान Narendra Modi यांच्या प्रमुख उपस्थितीत जळगावात पार पडला. lakhpati didi yojana आर्थिकदृष्ट्या वंचित महिलांना बिनव्याजी 5 लाख रुपयांचे कर्ज प्रदान करण्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक अडचणींपासून मुक्त होण्याची संधी मिळणार आहे, ज्यामुळे त्या स्वतःचा व्यवसाय सुरू करून त्यात वाढ करू शकतील. या योजनेच्या अर्ज प्रक्रियेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. अर्ज करण्याची पात्रता. या योजनेचा लाभ मिळवण्याकरिता 18 ते 50 वयोगटामधील महिला अर्ज करू शकतात. अर्जदार महिला घरातील कोणत्याही शासकीय नोकरदार व्यक्तीला संबंधित नसावी व तिच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 3 लाख रुपयांपेक्षा कमी असावे. अर्ज करण्यासाठी महिलांनी सेल्फ हेल्प ग्रुप अंतर्गत व्यवसाय योजना तयार करावी लागते. व्यवसाय आराखडा तयार झाल्यावर बचत गट योजना आणि अर्ज संबंधित सरकारी विभागाकडे पाठवले जातात. अर्जाची छाननी आणि पुनरावलोकन केल्यानंतर अर्ज स्वीकारला जातो आणि त्यानंतर योजनेचा लाभ घेता येतो. महत्त्वाची कागदपत्रे. या योजनेत अर्ज करताना खालील कागदपत्रांची आवश्यकता आहे. Aadhaar card, PAN card, bank passbook, passport size photo, उत्पन्नाचा दाखला, मोबाईल नंबर. योजनेचा लाभ. योजना अंतर्गत महिलांना 1 लाख रुपयांपासून 5 लाख रुपयांपर्यंतचे बिनव्याजी कर्ज मिळते. केंद्र सरकारने एकूण 3 कोटी महिलांना या योजनेच्या माध्यमातून जोडण्याचा लक्ष्य ठेवले आहे. त्या योजनेमुळे महिलांना उद्योग क्षेत्रात अधिक सक्रिय होण्याची संधी मिळणार आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि आत्मनिर्भरता वाढेल. अधिक माहितीसाठी लाईक फॉलो करा.